प्रार्थना फाउंडेशन ही संस्था सोलापूरमधील मोरवंची या गावी शेतकरी आत्महत्याग्रस्त, वंचित, निराधार मुलांसाठी प्रार्थना बालग्राम हा निवासी प्रकल्प चालवते आहे. तर अनाथ, बेघर, निराश्रित, वयोवृद्ध लोकांसाठी मोफत वृद्धाश्रमही चालवते. तसंच संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. संस्थेची गरज ओळखून अरविंद किणीकर यांनी प्रार्थना फाउंडेशनला ॲम्ब्युलन्स भेट देण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या पत्नी सुजाता किणीकर यांचं 2 वर्षापूर्वी निधन झालं होतं. त्यांच्या स्मरणार्थ ही ॲम्ब्युलन्स प्रार्थना फाउंडेशनला देण्यात आली आहे. या ॲम्ब्युलन्सचा उपयोग आश्रमातील वृद्ध आणि मुलांसाठी तर होणारच आहे. याबरोबरच मोरवंची, शिरापूर, रानमसले, बीबीदारफळ, लांबोटी, भांबेवाडी या पंचक्रोशीतील लोकांना याची मोफत अत्यावश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेच्या सचिव अनुप्रसाद मोहिते यांनी व्यक्त केली. या कार्यक्रम प्रसंगी आश्लेषा देखणे आणि सिमी किणीकर यांनी प्रार्थना फाउंडेशनच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि ॲम्ब्युलन्सची सेवा जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन यावेळी केलं.
प्रार्थना फाउंडेशन मोरवंची, आपल्या इथून 25 किलोमीटरवर असलेलं एक छोटंसं गाव, तिथे प्रसाद मोहिते आणि अनु मोहिते या दाम्पत्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी अतिशय उत्तम कार्य उभं केलेलं आहे. त्यांच्या पूर्ण संगोपनाची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या कार्याविषयी माहीत झाल्यानंतर माझे वडील अरविंद किणीकर त्यांनी खूप त्यांच्या मनात होतं की यांच्या कार्यासाठी मदत करायची प्रसाद मोहितेंच्या प्रार्थना फाउंडेशनसाठी. आणि नुकतंच लोकसत्तामध्ये सर्व कार्येषु सर्वदा या सदरामध्ये प्रसाद मोहितेंच्या प्रार्थना फाउंडेशनची एक अशी गरज तिथून मांडली गेली की ambulance त्यांना अत्यावश्यक आहे. आणि मग वडिलांची इच्छा होती की माझी आई 2 वर्षापूर्वी सुजाता किणीकर, तिचं निधन झालेलं आहे, तर तिच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण यांना ambulance द्यायची, अशा प्रकारचं हे एक योजना आणि स्वप्न होतं, ते आज अशा प्रकारे पूर्ण झालेलं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या
या प्रसंगी संस्थेचे संचालक सोमनाथ लामगुंडे यांनी अरविंद किणीकर यांचे तसंच सर्व उपस्थितांचे आभार मानले.
आणि जी काही आमची प्रार्थना फाउंडेशनची आणि तिथल्या सर्व लोकांची गरज, मला वाटतं सन्माननीय अरविंद किणीकर आणि सन्माननीय ताई सुजाताईंच्या वतीनं जे काही आपण मदत केलेली आहे ते खूपच चांगल्या कामासाठी आणि खूपच उपयोगासाठी येईल, एवढंच या ठिकाणी मला वाटतं विनंती करतो. पुनश्च एकदा सर्व किणीकर फॅमिली, किणीकर मॅडम, सर्व स्टाफ यांचं प्रार्थना फाउंडेशनच्या वतीनं शतशः ऋणी राहील. आणि मला वाटतं सुद्धा एक फोन आला जिल्हा परिषदला की.
कार्यक्रमाच्या प्रसंगी अरविंद किणीकर यांसह भालचंद्र किणीकर, सिमी किणीकर, आश्लेषा देखणे, शिरीष देखणे, सोमनाथ लामगुंडे, संतोष क्षीरसागर, प्रसाद मोहिते, अनु मोहिते आदींची उपस्थिती होती.